अ, नमस्कार. मी आता थोडा फॉर्मॅलिटीज कमी करू आपण. म्हणजे सगळे माझे इथं आदरणीय व्यक्ती आहेत, प्रत्येकच नाव तुम्ही समजून घ्या. म्हणजे थोडंसं भाषण थोडं होईल. म्हणजे गेली बत्तीस वर्ष आम्ही काय झोपलो नव्हतो आमदार साहेब, सुखाने झोपलो नव्हतो. आमच्या आप्पा तर म्हणायचे, भाई मी गादीवर झोपणारच नाही रे आप्पा, दादाचं जो पण स्मारक होत नाही, अच्छा हां, तर मला झोपच यायची नाही, मी गादीवर कधीच झोपणार नाही. मामा शेलार तर आमचे गेले, पण हातात त्यांचा चाबूक असायचाच मामा शेलारांच्या. मामा किती कर्तव्य दक्ष होते. साधी छोटी छोटी गोष्ट सांगतो. दा गजाननबुवा गेल्यानंतर पहिली मिटिंग झाली स्मारकाची, आणि तेव्हा पुण्यतिथीचा कार्यक्रम ठरवायचा होता. सगळे एक एक हजार रुपये मेम देऊन मेंबर झाले, दीपक बुवा वगैरे. मी का मेंबर झालो नाही, मी गजानन बुवांचा मुलगा, मी का मेंबर होऊ, असा मला एक तो गर्व होता. म्हणून मला मीटिंगमध्ये सगळे लोक घ्यायचे. आणि मग कार्यक्रम ठरवायच्या वेळी काहीतरी वाद झाला म्हणून मी मध्ये तोंड घातलं. मामा असं असं झालं, तुम्ही कोण? मामा मला म्हणतात तुम्ही कोण? बोललो मामा असं काय म्हणतात? नाही तुम्ही गजानन म्हणजे चिरंजीव आहेत वगैरे वगैरे सगळं ठीक आहे, तुम्ही पावती फाडली का? पावती फाडा आणि मग माझ्याशी बोला. म्हणजे मला पण त्यांनी हटवलं. म्हणजे त्याच्या तसेच आमच्या आप्पा आप्पांनी तो वसाच घेतलेला. तर दादा गेल्यानंतर त्यांचं ते मन एकदम हे झालं, मग काय करायचं काय करायचं, तर मग स्मारक आपलं घेतलं आणि मग त्या स्मारकालाच गुंतून घेतलं. म्हणजे पायाला जशा भिंगऱ्या लावतात तशा मला वाटतं जवळजवळ शंभर फेऱ्या आप्पांच्या त्या तहसील कलेक्टर कचेरीत झाले असेल. खरं सांगतो साहेब, तुम्ही काम केलं किती मोठं केलं त्याचं तुम्हाला मूळ सांगतो. चार फायली भरलेल्या आहेत, इकडून त्रुटी बंधूंना माहिती, इकडून त्रुटी, तहसीलदारची त्रुटी आली, याची त्रुटी आली, परत धावा, त्याच्यात पंधरा दिवस जाणार, असं करून त्याच्यानंतर आपला डी पीचा प्लॅन येतो प्लॅन येत होता, त्याच्यात पंधरा दिवस. नंतर मध्ये वसंतराव तुम्ही नगराध्यक्ष आले, मसीम आम्ही नगराध्यक्ष होते, आपण काहीतरी करू म्हणून बांधायला घेतलं. पण ते अधिकृत नसल्यामुळे लोक म्हणाले असं काय करू नका. हां, तर यावेळेला मला ह्या गोष्टींची मामांची, आप्पांची, आमच्या सुरेश बुवा आहेत, गंगाराम बुवा आहेत, काटेबुवा आहे, सगळ्यांना हनुमंते काका असायचे, मगर काका, भले ते ॲक्टिव्ह नसले तरी प्रत्येक मिटिंगला म्हणजे मरने के बाद दादांच्या मरने के मरने के पहिले म्हणजे मरने के बाद ते दादांनी तेवढी साथ दिली. मगर काकाने एकही त्यांची मिटिंग त्यांनी कधी सोडली नाही. पण या ह्या त्यांचं ते कौतुक केलंच पाहिजे. त्याच्यानंतर मग या लोकांनी आम्हाला भरपूर मदत केली. आता बत्तीस वर्षात नावं नावं पण विसरलो आहेत, पण नंतर तुम्ही आमदार झाल्यावर तुमच्या घरच्यांचा उल्लेख म्हणजे तुमचे घरचे आहेत म्हणून उल्लेख नाही करत, पण सगळे सदाशिव दादा आहेत, संभादादा आहेत, रंभादादा आहेत, सोपान आहे, मनुष्य तुम्ही तर होतेच. त्या मला तुमच्याशी काय मी डायरेक्ट कधी बोलत नाही, हे लो मंडळी सगळी माझी डायरेक्ट बोलायची. ते म्हणे आमदार साहेबांना एकच सांगून ठेवलेलं आहे, आम्हाला नोकरी नको, चाकरी नको, आमचं कुठलंही काम करणं नाही, आमच्या दादाचं फक्त स्मारक कर. हे विशेष आहे ना. आणि स्मारक बत्तीस वर्षांनी होतं हे दुःख होतं, पण बत्तीसाव्या वर्षी होण्याचा आनंद काय माहिती आहे? स्मारक स्मारकाचा उद्देश काय आहे? पुढच्या पिढीला स्मारक दिसावं. पण पुढच्या पिढीला स्मारक दिसावं आणि पुढच्या पिढीनेच स्मारक तयार केलेले, म्हणजे तोही प्रश्न निघून जातो. म्हणजे अशी बरीच लोक आहेत, माझा अनावधान माझं राहून जाईल. फक्त जाता एक गोष्ट आहे, तो स्मारक गजानन बुवांचं, गजानन बुवांचं स्मारक का का गजानन बुवांचं? तुम्ही म्हणाल ते चांगले गातात, त्यांचा चांगला स्वभाव आहे, त्या बऱ्याचशा गोष्टी वगैरे आहेत, पण याही पलीकडे गजानन बुवा सगळ्याच्या पलीकडे कसा गेलो त्याची एक गोष्ट सांगतो आणि मी माझं भाषण संपवतो. <clears throat> म्हणजे म्हणजे देवावर कधी कधी देवाच्या पुढे कसे गजानन बुवा गेले ते सांगतो. दिव्याला शहात्तर साली बारी होती, डबल डबल बारी म्हणजे तेव्हा सामनाच असायचा, आणि त्या सामन्याला जोडीला होते स्नेहल भाटकर, आपले संगीत दिग्दर्शक स्नेहल भाटकरची बारी होती. शहात्तरची गोष्ट होती. पहिली भाटकर बुवांची बारी झाली, दुसरी बुवा बारी गजानन बुवांची झाली. आणि तेव्हा चि चिताऱ्या एकदमच जोरात होता, नवीनच आलेला जो तो याचा ते चिताऱ्या म्हणा, चिताऱ्याची फरमाईश केली, भरपूर पदावर बक्षीस बक्षीस मिळालं. आणि मग ती बारी झाली. सकाळी आम्ही घरी आलो. सकाळी उठल्यावर गजानन बुवांची एक चांगली पद्धत असायची, ते खुर्चीवर बसायचे, चहाचा ग्लास घ्यायचा मोठा, हळूहळू फिरवायचे, एक एक घोट मारायचे. दोनच खुर्च्या आमच्या, त्या दोन खोल्या होत्या. तिथून आम्ही मुलं जाय करत असताना मध्येच भाई इकडे, बोलो काय झालं, बस इथे खुर्चीवर, कालची बारी कशी झाली? बोलो बारी कशी काय झाली, एवढे तुम्ही चितार एवढा सुंदर गायला, तुम्हाला पाचशे रुपये, मग त्यावेळी पाचशे रुपये मोठी गोष्ट, एवढं बक्षीस मिळालं आणि तुम्हाला बारी, मला काय विचारताय, मुलाला विचार, तू मूर्ख आहे, तू बावळट आहे. गजानन बुवांचे शब्द. बोलो काय बोलू, तुमचं मी स्तुती करतो आणि तुम्ही मला मूर्ख बावळट म्हणतात. म्हणजे मुलाला म्हण, मुलगा असू दे म्हणू दे, बावळट काय म्हणतात, नाही म्हणेन तसं तुला राग आला असेल पण बस इथे सांगतो, मला असं वाटलं होतं माझ्या जोडील जे भाटकर बुवा होते त्यांनी जो नंदराग गायला तो जवळजवळ अर्धा तास गायला. नंदराग गायला हा अवघड असतो आणि मला वाटलं तू माझ्यापेक्षा भाटकर बुवांचं कौतुक करशील, तू माझं कौतुक करण्याची चुकी केलीस. तुला भजनाला कळत नाही. मी जागेवर ना उडालो. सत्य घटना, माझ्या अंगावर आत्ता काटा आला. दोघंच आम्ही खुर्चीवर होतो, मी आणि दादा. कारण गंमत अशी का ह्या गोष्टी दोघांच्यातल्याच आहे, बरे ऐकणाराही कोणी नव्हतं का गजानन बुवाला भाव खायचा असंही नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं तुला ऐकायला व्यवस्थित शिकायला पाहिजे. भाटकरचा नंद तू ऐकलाच नाही, माझा चिताऱ्या का ऐकायला, चिताऱ्या नेहमीच चांगला होणार आहे, पण तू दुसऱ्याचं कौतुक केलंच नाही, मला तुझं वाईट वाटलं. मी उठलो खुर्चीवर ना, पेल्याचा ग्लास असा ठेवला, दादांच्या पाया पडलो. तेव्हा काय पाया काय पडतो? बोल मुलगा म्हणून ना पाया पडत, पण बोला असा माणूस पुन्हा होणार नाही. म्हणजे सगळ्याच्या पलीकडलेला माणूस होता. म्हणून भजनी बुवाचं स्मारक आज महाराष्ट्रात मला वाटतं पहिलं झालंय, ही मोठी गोष्ट आहे. म्हणून तुमचे सगळ्यांचे धन्यवाद आहेत. आमदार साहेब, आता आम्ही झोपू आज रात्री, बत्तीस वर्षांनी आम्ही शांत झोपलो. खूप खूप धन्यवाद.
प्रसादने खऱ्या अर्थाने त्याचं मन मोकळं केलं आणि आज आपल्याला.